आहे ना व्हॉट्सअपला ह्याला युट्यूबला टाक.
बर्फ. Ice, ice, where is ice? Ice.
आज पण फोडायचा आहे आणि आईस्क्रीम पण फोडायचा आहे. हात कोणला मारायचा विचार करायचा आपण.
त्याला दाखव ना खातो.
आईस्क्रीम खातो? पेप्सी, आईस्क्रीम, बस एवढंच पाहिजे ना तुला? हसतोय बघ कसं. नीट तरी खा, प्लेट पकड, सगळे खाली लावतोय. हा बघितलं.
सगळ्यांनी बाय बाय.
हे सगळ्यांना फ्लँकीस पण दिली आहे.
Bye bye.
नमस्कार, मी पूजा पवार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा शेवटचा दिवस आहे गावाला, उद्या आम्ही निघणार आहे मुंबईसाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला काय काय पुढे होईल ते. तर चला बघू पुढे काय काय आज दाखवायला मिळेल तसं दाखवते तुम्हाला. आणि दादा गेला आहे बाजारमध्ये चिकन आणायला. सो वहिनीच्या हातचे चिकन आज रेसिपी बघूया आपण. चला मग. आमची बाग दाखवतो आम्ही तुम्हाला आता. इथं अशी छोटी छोटी फुलं आहेत. ह्याच्यात काय लावलंय?
पालक.
पालक आहे. कुठे आहेत? छोटे छोटे. लाजतेस की? इथं अळू आहे तिथे ना, ही अळू आहेत. आणि त्याच्यात काय आतमध्ये?
केळी.
हे वाला केळी आहेत. केळीचे आपले नारळाचे तिकडे. आणि आपलं चिक्कू, हे काय चिक्कू पण आहे तिकडे, लागलं चिक्कू. चिक्कू चिक्कू, हे चिक्कूचं झाड. इकडे आपला अननस. काजू काजू. काय मग काय कुठली आणली? आणलीस? मग ती होती ना आपल्याकडे एक वाली. ते चिकू येत आहेत ग याला, लागलंय तिथं एक. तो एक पिकलाय का माहिती नाही, पण ना पिकला असेल. आवाज निघत नाही तुझा आता. हा दे इकडे एक, एकच दे, बाकीचे नेऊन दे. ही कुठली आहे? एक वाली लस्सीच आहे ना?
पांढरी.
पांढरी, पांढरी घेतली.
पांढरी. लस्सी नाही, ही थम्सअपची.
थम्सअप आणलाय. इथे नारळाचं आहे झाड लावलेलं आहे इथे पण. एक इथे काजूचं आहे. काय खातोय या कावळा? काय आणून ठेवला? कशी पळते, लाजते. हा, ये इकडे. हे कुठलं आहे?
मिरचीचं.
आणि
हे अष्टरचं झाड.
अष्टरचं आहे.
आणि हे रातांबी आणि हे लिंबाचं.
खालचं ते रतांबे आणि हे वालं निंब.
लिंब.
इथे आपले नॉर्मल फुलं असतात. हे कुठेच आहेत ना नॉर्मल छोटी छोटी. आणि हे
अष्टरच आहे.
अष्टरचंच आहे. इथे वहिनीने मस्त गुलाबाचे लावले. काढत नाही वहिनी गुलाब ना कधी, आवडतात तिला <laughs> असेच झाडावर. तिथे एक तो कलर आहे येलो, रेड, पिंक. नारळ हे ठेवलंय करून तिथे. तिकडे कुठलं आहे का आपलं झाड? ते काजू आहे ना, आणि चिकू पण आहे ना तिथे.
काजू, चिकू, पेरू.
पेरू पण आहे. पेरू नाही येत आता. इथे काकांची काजूची बाग आहे. हे जे त्यांचं घर बांधतात तिथे. ते संध्याकाळी दाखवीन मी, आता खूप ऊन आहे तिथे लई. आल्यापासून पेप्स्या पितोय नुसता.
सरळ सांग, हे काकान दिला नाही म्हणून. काका जिंदाबाद.
कालपासून जेवण कमी, पेप्सी जास्त.
हा, काकान दिला नाही सांग.
काका जिंदाबाद करतोय.
काय काकान दिला नाही?
त्या आजोबा देतात तर ती घ्यायला गेला पेप्सी.
ती पण.
खा खा खा. आणि सर्दी नाकान शेमूट जास्त होणे म्हणजे इकडे नो.
तिकडं तिकडं, इकडं नको, तिकडं.
हा हे हा
एकदा त्रास घेतलाय तुझा.
बाबू बाबाला दे, तू खाल्ली ना.
हे खाल्लेलं मला ना असं त्या आजोबा तोंडात जात नाही ना, म्हणणार कोण? तर मीच फोडतो, मीच खातो बोलला.
फोडून दे. तू फोड ना, चार दात आहेत त्यांनी फोड.
सगळं माहिती आहे कसं फोडायचं काय खायचं बरोबर.
आणि मला सांगतोय तू पी. माझ्या हातातली आहे ती मला सांगतोय तू पी.
तू त्याला पुढेच आहे ना व्हॉट्सअपला, ह्याला
ती गोळी
बर्फ, ice ice, where is ice ice?
युट्यूबला टाक.
मग आईस पण फोडायचा आहे आणि आईस्क्रीम पण फोडायचा आहे.
<laughs>
हात कोणला मारायचा विचार करायचा आपण.
आता दाखव ना खाते. आता नीलची हाईट झाली, नीलचा फेस पण बदलला आता.
स्माईल.
सेम श्रावणी वहिनीसारखा दिसतो हा. आणि पप्पांवर गेलीये वैदू.
कोण ही ना?
वैदू वैदू सेम तुमच्यासारखी दिसते.
ती तो ICR का डुरला वाहिंग.
आणि हा कोणत्या का
हा, सेम वहिनीसारखा.
कार्बन कॉपी वहिनीचा एकदम तू.
सेम वहिनीसारखा.
लाडका आहे तू.
तर
दोघांनी वाटप केला नाही.
रात्री झोपताना वगैरे वहिनी तिला केस बिस काय हे करते.
आणि वैदू नाही तुझी, वैदू तुझी नाही लाडकी,
कोणची?
नाही,
ही तुझी लाडकी नाही वैदू.
ती माझीच लाडकी आहे, ती माझ्याच बाजूला झोपते. मी जातो, तुम्ही गेला ना ते माझ्या बाजूला असतं आणि तो त्याच्या बाजूला असतो.
हा,
ती पुढ्यात घेता
काय लाक्या?
काय?
ए लाक्या मारतो बोलते.
लाकड्या काय
लाटक्या काय
बाजूला कोण झोपत?
कोण झोपतो?
कोण
तूच झोपतोस ना?
आम्ही
नील, ने आता नील कुठे झोपतोस तू?
माझ्या बाजूला कोण झोपला आता?
मला विचारू नका.
का? का तुला उचलून आणायला लागतंय?
आला हा
मग मला झोप लागते जरा.
मग रात्री हातून घडलं मग इकडे कसा आलो झोपला?
मग इकडं कसा आला?
मी सांगितलं मला.
खय झोपत होतो?
काय
अरे आम्ही लाटके असतो ना तर कैक बंगले बांधलेले, आम्ही लाटके नाही.
बांधले असते, अमेरिकेला गेलो असतो काय.
हा कोण आहे?
मी फोन केला ना ती लय घाबरती.
गौरांश फेक आता कागद फेक.
हा,
हा
शी बस झालं, फेक कागद.
ते एकटेच ना पप्पांचे काकांचे.
नाही त्याच्यात संपलं.
ठीक आहे.
हाय नाही नाही संपलं.
हा ते
कापलंय बोलतो, काय कापलंय?
चिकन घेऊन आले, चिकन घेऊन आले.
विडी आण बघू. बघू
आता वहिनी चिकन साफ करते. किती किलो आणले?
कोंबडीच उचलली बोलतो.
कोंबडी उचल, मोठी आहे ना पण. आता चुलीवरती आम्ही चिकन बनवणार आहोत. आईस्क्रीम खातो? पेप्सी आईस्क्रीम बस एवढंच पाहिजे ना तुला? हसतोय बघ कसं. नीट तरी खा, प्लेट पकड, सगळे खाली लावतोय. हा बघितलं, हा बघ काय.
हा
<laughs> हा बघ.
बघ माझ्याकडे लागलं आहे.
मी जाते हा आता. हा जाऊ ना?
बस.
बस नाही, मी तिथे चालली, काजू काढायला जाते मी. हा काकासोबत.
काजूची बाग दाखवते. काकाच्या मुलाने लावलेली सगळे. आतून देतोय.
इथून जमेल काय?
हा, इथून तर टाकते पाय. जा हो पुढे, येते मी. किती ऊन आहे. धर. यूट्यूबच्या शॉर्ट्समध्ये तुम्ही बघितलं असेल, टाकले होते मी बाग ही. तर वहिनी चिकन बनवायला घेते. तू काय तिकडे उभा आहे?
चुलीवरचं चिकन.
येस, चुलीवरचं चिकन. तेल टाकून घेतलंय.
माझा नको काढू असा, मी असाच आहे. पोट निघते, पोट दिसतो.
हा बघा.
हॅलो.
चिकन आणि बाकी सगळं साहित्य घेतलंय.
चूल पण नीट वहिनीला पेटवता येत नाहीये.
नाही क जास्त नाही पेटत आहे का? हा उन्हा ना तो डॉन करूया करते.
नाही, परत परत कसं बोलली? अवतार बघ माझा.
Thank you.
खाते, काकडी खाते म्हणून ती बोलत नाहीये की मी कांदा टाकते म्हणून.
काकडी बघ आवड.
काय झालं तुला?
काकडी गावठी भारी लागतात.
मग घेऊन नाही आलं तू?
2.5 किलो घेऊन आलो, म्हणजे 20 रुपयाचे घेऊन आलो चार. त्याच्यामध्ये दोनच राहिले, बाकी गेले कुठे?
तुझ्या मुलाच्या पोटात गेले बघ.
टाकून देणार तर सगळं तो तो एवढं सगळं ठेवलेलं आहे.
तो कोणाला ठेवला एवढूसा कांदा आता?
वावराचा अजून रशासाठी कापायला लागेल.
राहू दे तरी.
काय झालं?
हे तुमचं गुजराती पद्धतीतलं? हा ग, मग
असं काही नाही, बट असं माझ्याच मना.
तुझ्याच मनातलं आणि घेतोय.
थोडं वेगळं बनवूया असं,
ओके.
थोडं अलग बनवूया.
हा,
भूक लागते.
तेच.
मग नखरे नुसते. मस्त लागतं बघ.
एक बस ना टाकते अजून अर्धा.
कसलं वाटण टाकते?
खोबरा, कांदा, लसूण, मिरची, आका मसाला.
ते का वहिनी बनवून ठेवते.
हम्म हम्म. रस्स्यामध्ये लागेल. तिखट.
काश्मीरी मिरची ना, काश्मीरी मिरची पावडर.
हम्म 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 हम्म. तिखट नाही कलर.
ते का कलर येतो त्याने. हळद टाकली. हळदचा वास बघितला? ओरिजिनल मस्त आला.
ओरिजिनल आहे हो. हा गरम मसाला आहे का?
मी हा गरम मसाला येतो.
गरम मसाला चवीनुसार. हे काय आहे? धनिया.
धनिया पावडर थोडीशी टाकते.
धनिया पावडर.
नाही बापरे, सगळं.
ते चिकन शिजलंय, मीठ टाकून घेऊया.
चिकन मसाला.
चिकन मसाला टाकते. टाकला नव्हता तो, म्हणाला टाकला.
नाही.
मीठ टाकून घेऊया. थोडं टाक. बस.
पाणी आहे ना, पाणी.
वर मांडा ना नु आवाज आला.
आली बाई.
वरचा असेल ना वरचा, आमच्या वरचा कसं वरती गरम वाफ खाली.
गरम
ए थांब, हे माझं आहे, थांब थांब.
जेवायला घेते का मग?
हो, मी घेते थांबा.
हा, तिकडे वाट बघतो.
ए, कसं चाललंय सांगा ग.
क्या?
तुमचं केव्हाच तारीफ मी करवाना रे. तुमने तर घेऊ एकदम एक्सक्लुझिव्ह बनाए तुमने तो के है छे.
झालं गुजरातीमध्ये शिवाय ऐकून.
अर्धी गुजराती झाली, अर्धी जो ढाणकी.
ए, गुजरातीच झाली ती धानूची.
म्हणजे थोडंसं खा, जास्त नको.
चांगली मला आली आहे.
स्टार आहे तो, स्टार आहे.
शुक्राची चांदणी मला वाटायला लागली.
चला, निघालात.
झाला तर काय आमचं आता काय करणार पायाच्या मुळे.
सांभाळून देव, हात देऊ. झाला.
तर काय गाडीवर बसताय बघ काय पडलो नसतो ना तर चालत असतो.
तर काही तुम्हाला बसून जायचंय गाडीवरून. किती तास रत्नागिरीत पोचायला?
2 तास लागतात आता.
2 तास.
त्याला घ्यायच ना, रस्त्याचं काम चालू आहे ना. कोण रे उलटलाय रे?
स्कूटीवरून जात.
अरे संध्याच्या उलटले. ए सावकाश पिवा रे थोडी. ए चला, ए चला चला. ऐकायचं
ए छी नंदा.
गाडीवर नाही बा. नाही तिकडे तुझं पाकिट काय येतं फिरून.
लकडी.
केस बाबाला बाय कर बेटा, बाबा चालले.
चला हा, सावकाश सावकाश.
काकांना आवाज दे. फ्लँकीस दे बाबांना.
ए वैजंती.
वैजयंती मला बाय बाय. चला ये सगळ्यांना बाय बाय.
बाय.
बाय सगळ्यांनी, बाय बाय.
ए, सगळ्यांना फ्लँकीस पण दिली आहे.
Bye bye. हा
तुझा बापू चालला माहिती नाही कामावर.
आज हा शनिवार आहे. संडे आहे म्हणजे.
Bye bye.
पूजा चल.
तुझ्या कुठे गेली?
ए पूजा.
गेले आतमध्ये पूजा.
हा खा खा तू खा खा.
Bye bye.
चला ड्रायव्हर.
ते कबनूर.